तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल येण्यास आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत. यावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भाष्य केलंय. मेरिटप्रमाणे निवडणूक निवड निवडणूक आयोगाचा निकाल आमच्या बाजूने लागणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय आणि नियमानुसार आमचं सरकार स्थापन झालेलं असून बहुमत आमच्या पक्षाकडे आहे आणि लोकशाहीत बहुमताला महत्त्व असतं असंही यावेळेस मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले.
पाहताय की पहिल्या दिवसापासून बहुमत आमच्याकडे आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. विधानसभेत देखील बहुमत आहे, लोकसभेत देखील महत्त्व आहे, बहुमत आहे आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने देखील अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून आणि अधिकृत सिम्बॉल धनुष्यबाण अधिकृतपणे आमच्या पक्षाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं मेरिटप्रमाणे जो निकाल मेरिटप्रमाणे मिळाला पाहिजे.
आम्ही सर्व गोष्टी या कायद्याच्या चौकटीत, नियमाच्या चौकटीत केलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की न्यायदेवता आम्हाला त्या ठिकाणी न्याय देईल. सर्व बाबी ज्या काही आहेत त्या नियमाच्या अधीन राहून आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
त्यामुळे या.
बघा, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आम्ही न्यायाधीशांकडून निकालाची अपेक्षा करतो आणि तुम्ही म्हणता rahul narvekar निकाल देणार आहे. जर व्यक्तिशः rahul narvekar निकाल देणार असतील भाजपचे नेते, तर निकाल आत्ताच लागलेला आहे. आणि जर ते सर्वोच्च न्यायालयानं नेमणूक केलेलं ट्रायब्युनल न्यायाधीश म्हणून निकाल देणार असतील तर या देशाच्या संविधान आणि घटनेनुसार निकाल देतील, एवढंच मी सांगेन.
शेवटी ही न्यायालयीन बाब आहे. विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भामध्ये निर्णय करतील. त्यामुळे मला असं वाटतं की जो निर्णय असेल, योग्य निर्णय तो त्या ठिकाणी ते देतील आणि तो सगळ्यांना मान्य असेल.
मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय माननीय अध्यक्ष देतील. आमच्या शिवसेनेची बाजू ही अत्यंत भक्कम आहे. अतिशय कायदेशीर अशा प्रकारचं सरकार आम्ही तयार केलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय अध्यक्षांच्या निकालातनं आम्हाला न्याय मिळेल आणि सरकार कालही स्थिर होतं, उद्याही स्थिरच राहील.
तर आपण पाहिलं आता राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे उद्या येणाऱ्या निकालाकडे.